कोरेगाव नगरीचे लोकप्रिय नगराध्यक्ष दाम्पत्य महेश साहेबराव बर्गे व सौ दीपाली महेश बर्गे यांची अनेक सार्वजनिक गणेश मंडळांमध्ये पूजा व महाआरती, जागोजागी जोरदार स्वागत, शेकडो नागरिकांची उपस्थिती. गणेशोत्सव काळात कोरेगाव नगरीच्या लोकप्रिय नगराध्यक्ष सौ दीपाली महेश बर्गे व माजी विरोधी पक्षनेते युवा नेते महेश साहेबराव बर्गे यांनी कोरेगाव शहरातील अनेक सार्वजनिक गणेश मंडळांना गाठीभेटी दिल्या. यावेळी गुरुदत्त गणेशोत्सव मंडळ, अनंतनगर गणेशोत्सव मंडळ, शांतीनगर गणेशोत्सव मंडळ, कुमठेफाटा गणेशोत्सव मंडळ, जानाई गणेशोत्सव मंडळ, हुतात्मा स्मारक गणेशोत्सव मंडळामध्ये नगराध्यक्ष दाम्पत्याच्या हस्ते पूजा व महाआरती करण्यात आली. सरळ हाताने मदत करण्यास प्रसिद्ध असलेले महेश साहेबराव बर्गे यांच्या हस्ते अनेक सार्वजनिक गणेशोत्सव मंडळात अन्नदान करण्यात आले. फटाक्यांच्या आतषबाजीत फुलांची पुष्पवृष्टी करत नगराध्यक्ष दाम्पत्याचे जागोजागी जोरदार स्वागत करण्यात आले. शिवतेज गणेशोत्सव मंडळ येथे पूजा व महाआरती करण्यात आली. नामदार महेशदादा शिंदे यांच्या कोट्यवधी रुपयांच्या विकास निधीतून व कोरेगाव नगरपंचायतीद्वारे कोरेगाव शहराचा विकास कामांद्वारे चेहरा मोहरा बदलून स्मार्ट सिटीकडे वाटचाल करत आहे कोरेगाव शहरात. त्यामुळेच नगराध्यक्ष दाम्पत्याचा एक वेगळी क्रेज निर्माण झाली असून सर्वसामान्यांमध्ये हे दाम्पत्य अतिशय प्रसिद्ध झाले आहे. कोरेगाव शहरातील विविध सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांना भेटीगाठी देत त्यांनी पूजा व महाआरती केली.
आलेत मॅडम, आलेत.
मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम ते शरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुनती नूपुरे चरणी घागरी. जे उठले तेव्हा असुरपणे प्राशन केले, नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा, हो स्वामी शंकरा. आरती ओवाळो भावार्थी,
विस्तारी वारी वारी जन्मा मरणा ते वारी हारी पडलो वादा संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुर सुरवरी सरोवर तारक संजीवनी जय देवी. त्रिभुवन भुवने बाधा तुझै नाही चारी शमले परंतु न बोलवे काय नाही बेबात करता पडलो प्रवाही तेथून भक्ता लागे पाव शेवला. देवी जय महिषासुर सुरवरी सरोवर तारक संजीवनी जय देवी जय. प्रसन्न वदने प्रसन्न होशी दिदलाशा देशापासून सोडी तोडी भोपास अंबे तुझ वाचून कोण पुरविलाशा.
चरणाची ओटी कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभत वरा रुंजुंतीने पोरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय लंबोदर पीतांबर वंदना सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना दासरामाचा वटपाई सदना संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय दुर्गे दुर्गटवारी तुझ संसारी अनाथ नाथे आंबे करुणा विस्तारी वारी वारी जन्म मरणाते.
जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता आरती ओवाळीता हरी चिंता. जय देव जय देव सर्वाभ्यंतरी तू एक दत्त अभाग्याची कैसी नातही मात पराई परतला कैसा एक जन्मा मरणाचा पुरला अंत. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता आरती ओवाळीता हरी चिंता. जय देव जय देव दत्त येऊन या उभाटात सर्वांगे साष्टांग प्रणिपात केला प्रसन्न होऊनी आशीर्वाद दिला जन्मा मरणाचा फेरा चुकविला. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता आरती ओवाळीता. जय देव जय देव दत्त दत्त ऐसे लागले ध्यान हरपले मन झाले उन्मन वितूपणाची झाली बळवण एकाग्र सुंदर त्रिनयना दास रामाचा वाटपाये सन्ना संकटी पावावे निर्वाणी रक्षा सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. दुर्गे दुर्घट भारी तुझ संसारी, अनाथनाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाचे वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी त्रिपुरी भुवनी पाहता तुझ ऐसे नाही.